गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार समाधान आवताडे यांना पाठिंबा देण्याचा निर्णय या मतदारसंघातील हिंदू खाटीक समाजाच्या वतीने घेण्यात आलेला आहे. तसं पत्रही या ठिकाणी आमदार समाधानदादा आवताडे यांना ते देऊ इच्छित आहेत. त्यांच्या परिसरातील अनेक समस्या आहेत, रस्त्याच्या समस्या आहेत, इतरही अनेक मूलभूत सुविधांच्या समस्या आहेत. त्याचबरोबर समाज बांधवांची अशी भावना आहे की त्यांच्या निवाऱ्याचा प्रश्न खूप मोठा आहे. हिंदू खाटीक समाज हा अनुसूचित जाती प्रवर्गामध्ये मोडणारा समाज आहे. या समाजासमोर जसे स्थानिक प्रश्न आहेत, त्याचबरोबर राज्य पातळीवरील या समाजाला करावा लागणारा संघर्ष, प्रतिनिधित्वाचा अभाव असे अनेक समस्या असल्याचे दिसून येत आहे. अल्पसंख्याक समाज असल्यामुळे राजकारणात तितकंसं प्रतिनिधित्व मिळालं नाही अशी खंत या समाजाकडून बऱ्याच वेळा व्यक्त होताना दिसून आलेली आहे. आता या ठिकाणी ते पाठिंबा जाहीर करत आहेत आमदार समाधानदादा आवताडे यांना आणि महायुतीलाही देखील. काय सांगाल तुम्ही, या ठिकाणी आमदार समाधानदादांना तुम्ही पाठिंबा जाहीर करताय, या मागची नक्की समाजाची म्हणून भूमिका काय?
नक्कीच या ठिकाणी आम्ही आज माननीय श्री समाधानदादा आवताडे यांना पाठिंबा देतोय, कारण अनेक आहेत त्यांनी लाडकी बहीण योजना ज्या आर्थिक आता हिंदू खाटीक समाज तुम्ही म्हणल्याप्रमाणे आर्थिक नक्कीच दुर्लभ आहे, काही थोडे सुशिक्षित आहे पण जास्त प्रमाणात अशिक्षित आहे, महिला त्या आहेत त्याहूनही अशिक्षित आहे. तर अशा महिलांना या भाजप युती सरकारनं ज्या पद्धतीनं आर्थिक सहाय्य केलेलं आहे त्याचा कुठेतरी फायदा आमच्या समाजातील लोकांनाही झालेला आहे. त्याच पद्धतीनं शिक्षणाच्या बाबतीतही ह्या अनेक योजनांचा या युतीच्या माध्यमातून झालेला आहे. म्हणूनच एक कुठेतरी एक उपरोक्ती किंवा कुठेतरी एक ऋण फेडण्याचं जे काम आहे ते आमच्या समाजातील युवकांनी, आमच्या समाजाचे अध्यक्ष कालिदास जवार यांनी घेतलेलं आहे आणि ते सगळ्या समाजातील वतीनं आज आम्ही एक समाज एक बांधव म्हणून आम्ही आज समाधानदादा आवताडे यांना आम्ही आज पाठिंबा जाहीर करतो आहे.
3.5 वर्षाच्या कालावधीमध्ये आमदार म्हणून कार्यकाळामध्ये आमदार समाधानदादा आवताडे यांनी या मतदारसंघाच्या मूलभूत समस्या सोडवण्यात, त्याचबरोबर निधी खेचून आणण्यात यश मिळवले असं तुम्हाला वाटतं का? किंवा
नक्कीच नक्कीच वाटतंय, कारण याआधीही आपल्या जिल्ह्याचे नेते माननीय श्री प्रशांत मालक यांच्या मार्गदर्शनातून जो काही निधी जो आपल्या दादांनी आणलेला आहे तो नक्कीच याहून आधी असलेल्या आमदारांपैकी जास्त आणलेला आहे. तीर्थक्षेत्र विकास आराखडा असू देत किंवा अनेक त्या पद्धतीचे जे रस्ते आहेत, आता आज आपण बघतोय पंढरपूर शहरामध्ये अनेक प्रकारचे मोठे रस्ते होते आहेत. ज्या पायाभूत सुविधा आहेत, आज लाखो वारकरी पंढरपूर शहरामध्ये येतात, त्यांचं कुठेतरी नियोजन झालं पाहिजे, अनेक भक्तनिवास झाले पाहिजे, येणाऱ्या वारकऱ्यांचं नियोजन झालं पाहिजे. अशा पद्धतीचं एक उमदं नेतृत्व म्हणून आपण दादांकडे बघू शकतो. त्यामध्ये आपल्या पंढरपूरला जे लाभलेले एक अद्वितीय म्हणजे नियोजनबद्ध असणारे म्हणजे प्रशांत मालक हेही त्यांच्यासोबत आहे. त्यामुळे 100% पंढरपूरचा हा विकास होणार आहे, यामध्ये कुठलंही दुमत वाटत नाही.
हिंदू खाटीक समाज संख्येने अल्पसंख्य समाज, या समाजाला फारसं प्रतिनिधित्व राजकारणात मिळालं नाही असं म्हटलं जातं, राजकीय पदे मिळत नाहीत असं म्हटलं जातं. विधिमंडळात किंवा संसदेत या समाजाचा प्रतिनिधी अभावानेच आढळतो. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात देखील हीच परिस्थिती आहे. अशा वेळी समाजाची एक भावना म्हणून, समाजाचे प्रश्न म्हणून तुम्ही कुठल्या बाबी समोर मांडू इच्छिता एक समाजाचा नेता म्हणून?
माननीय समाधानदादा आवताडे व आमचे मार्गदर्शक जिल्ह्याचे नेते ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा आम्ही पाठिंबा जाहीर करत आहे असे प्रशांत मालक यांच्या मार्गदर्शनाने आम्ही हो ऐका ऐका ना, तर आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा पाठिंबा जाहीर करत आहे.
समाजाचे प्रश्न आणि समाजाला काय वाटतं?
तर आम्हाला विश्वास आहे की आमच्या समाजाला आतापर्यंत नगरसेवक पद असू द्या कॉपमधलं किंवा इथं कुठलं एक समाज मंदिरासाठी जागा असू द्या, आमचा समाज पंढरपूर शहरामध्ये भरपूर प्रमाणात आहे, पण तो वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेला आहे. त्याच्यामुळं आमच्या समाजाची शक्ती दिसून येत नाही. तर आम्हाला एक विश्वास आहे मालकांकडे आणि दादांकडे की ही दोन व्यक्ती जे जिल्ह्याचं नेतृत्व करू शकतात ते आमच्या समाजाला न्याय देऊ शकतात. आणि जे त्यांनी जी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची लाडकी बहीण योजना जी मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी, अजितदादांनी जी लाडकी बहीण योजना आणली, ह्याचा आम्हाला तर फायदा मिळालाच मिळाला आहे, महायुतीच्या लोकांना तर मिळाला आहे, पण महाविकास आघाडीच्या लोकांना सुद्धा मिळाला आहे. तर एखादी गोष्ट जर तुम्हाला मिळाली असेल तर तुम्ही ती ऋण फेडायचं तुमचं कर्तव्य आहे, तुम्ही ती मान्यच करावं लागेल. आज सोलापूरला जायला कमीत कमी 2.5 तास लागत होते, पण
समाजाच्या हिताचं
समाजाच्या जे तुमचे प्रश्न आहेत राज्य पातळीवरले किंवा स्थानिक पातळीवरले,
हो ऐका ना, ऐका ना, हो बोलतो.
मी बोल
सोलापूरला जायला जो 2.5 तासाचा रस्ता आहे तो गडकरी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली फक्त तुम्ही 1.25 तासात सोलापूरला जाताय. रस्त्याचं काम असू द्या, सरकारी योजना असू द्या, त्यांचं कार्य आहे.
तुमच्या समाजासाठी शासनाच्या ज्या योजना आहेत तर असं म्हटलं जात आहे की खोटी जात प्रमाणपत्र काढून त्याचा लाभ काही दुसरे लोक उठवतात, त्यामुळे समाजाला पुरेसं प्रतिनिधित्व मिळत नाही, असा काय प्रकार आहे का?
आता तसं काय प्रकार तर आम्हाला आमच्या निदर्शनात आत्ता तर अजून आढळून आलेला नाही.
नाही, असं काय नाही आहे. अनेक असतील ते त्यांनी त्या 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 लेवलला कायदेशीर बाबी आहेत, त्या कायदेशीर बाबी जाडपातळ करून तयार म्हणजे पूर्तता होते. असं काय नाही आहे की जातीच्या जिल्ह्यात अनेक असे प्रकार घडलेले आहेत की त्यांनी राजकीय द्वेषापोळी किंवा त्या राजकीय स्वतःची पोळी भाजण्यासाठी जात बदलून आमच्या जातीचा सर्टिफिकेट मिळवण्याचा प्रयत्न करून केलेला आहे. त्या त्या पद्धतीने जात पडताळणी बघणार आहे, न्यायव्यवस्था आहे त्याला. आमच्यासारखा आम्ही त्या त्यावेळेस विरोध केलेला आहे, पण शेवटी न्यायप्रविष्ट आहे काय काय
शिक्षक भरतीमध्ये जी बिंदू नामावली आहे ती बाजूला सारा चुकीच्या पद्धतीने भरती होते आणि हे जे अल्पसंख्य समाज आहेत, हिंदू खाटीक समाज असू दे किंवा इतरही अनेक समाज आहेत, त्यांच्यावर अन्याय होत आलाय अशी एक भावना व्यक्त होतीये. याबाबत तुम्ही दादांच्या माध्यमातून काय पाठपुरावा करता?
हो हो, तेच आपल्याला मी सांगू इच्छितो की आतापर्यंत Maharashtra त असो, जिल्ह्यात असो किंवा या पंढरपूर शहरात असो, आमच्या हिंदू खाटीक समाजावर फक्त अन्याय म्हणणार नाही मी, पण एक दुर्लक्षित करण्याचं काम आतापर्यंत हे सगळ्या सरकारने किंवा सगळ्या पक्षांनी केलेलं आहे.
आर्थिक विकास महामंडळ जाहीर केले.
पण एक आम्हाला एक विश्वास आहे, हे जिल्ह्याचे नेते प्रशांत मालक असतील, भाजपचे उमेदवार समाधानदादा आवताडे असतील, हे आम्हाला कुठंतरी न्याय मिळवून देतील, आमच्या समाजाला कुठंतरी एकत्रित निवारा करण्याचं स्थान मिळवून देतील, आमच्या समाजाला कुठंतरी सभामंडप मंजूर करून देण्याचा प्रयत्न करतील. आमचे जे काय मागण्या असतील आमचा समाज एकत्रित करण्यासाठी, सक्षम करण्यासाठी आम्हाला जी ताकद मिळायला पाहिजे ती आम्हाला ताकद यांच्याकडनं मिळण्याची आम्हाला
आर्थिक विकास महामंडळाची हिंदू खाटीक समाजाच्या स्थापना झालेली आहे.
स्थापना झाली.
बऱ्याच वर्षाची मागणी होती, स्वातंत्र्यानंतर अनेक वर्ष ही मागणी समाज बांधवांकडून तुमच्या 2-3 पिढ्यातून पुढे येत गेली, परंतु त्याची दखल घेतली जात नव्हती आणि महायुती सरकारच्या काळात ती पूर्ण झाली आहे, म्हणून तर हा पाठिंबा नाही.
हो हो, आम्ही ज्यावेळेस आर्थिक विकास महामंडळ मंजूर करण्यात आलं, Maharashtra त पहिल्यांदा आम्ही पंढरपुरामध्ये पांडुरंगाच्या दरबारामध्ये पंढरपूरमध्ये जे भाविक भक्त येतात त्यांना या निर्णयाचं स्वागत म्हणून आम्ही बहुसंख्येने पेढे वाटप केले. असेच काय अनेक प्रश्न आहेत आमच्या समाजाच्या बाबतीत जे या महायुती सरकारने घेतलेले आहेत, त्यामुळे हा पाठिंबा द्यायचा आम्ही ठरवलेला आहे. आणि आम्हाला अजूनही ह्या चालूच्या जे उमेदवार आहेत त्यांच्याकडूनही विश्वास आहे की हे आम्हाला न्याय मिळवून देतील.
नाही, नक्की.
आपण या ठिकाणी पाहिलंय की महायुती सरकारने जो खाटीक समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेतला, त्याबरोबरच या समाजाच्या इतरही अनेक समस्या आहेत त्या सोडवल्या जात आहेत अशी या समाज बांधवांची भावना आहे आणि त्यामुळेच ते पाठिंबा देत आहेत असं या ठिकाणी सांगतायत. तर अनेक महिला भगिनींनी सांगितलं की आमच्या परिसरातील जी विकास कामं आहेत ते आमदार समाधानदादांच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीनं झालेले आहेत. त्याचबरोबर सर्व बहुचर्चित असलेली लाडकी बहीण योजना त्याचाही लाभ इथल्या प्रत्येक महिलेला मिळाला आहे असं ते सांगताना दिसून येत आहे आणि यातूनच हा पाठिंबा दिला जातोय. समाजाच्या अपेक्षा पूर्तता झाल्याने हा पाठिंबा आहे असं या ठिकाणी सांगितलं जातंय. धन्यवाद.
मी पंढरपूर सकल हिंदू खाटीक समाज अध्यक्ष राजेंद्र नागनाथ ताटे. आमच्या भावना एवढ्याच आहे की आमच्या जे समाजाच्या काय अडीअडचणी आहेत ते समाधान दादांनी सोडवावेत. आणि महत्त्वाचे म्हणजे आमच्या समाज मंदिरासाठी एक 10-15 गुंठे त्यांनी जमीन आम्हाला द्यावी, हीच आमची समाजाच्या वतीने मागणी आहे.
हिंदू खाटीक समाज पंढरपूर शहरात विविध भागात विखुरला गेलेला आहे. या समाजाची अनेक वर्षाची मागणी आहे की पंढरपुरात आपले समाज मंदिर झालं पाहिजे.
हां,
यासाठी तुम्ही पाठपुरावा करत आलेला, यापूर्वी निवेदन दिलेलं होतं, काय सांगाल याबाबत, काय भूमिका आहे तुमची?
दिलेलं होतं. हां, अजून ते आमचे पाठपुरावा आम्ही मागण्या केलेल्या होत्या, पण ते आम्हाला त्यांनी आणि हे केलेलं नाही. आता दादा जर हे झाले तर आम्हाला ते आमच्या पूर्ण करतात मागण्या.
आणि तुम्ही तुमच्या समाजाच्या वतीने आज इथं दादांना पाठिंबा जाहीर करताय.
हा, समाजाच्या वतीने आमच्या जाहीर आम्ही पाठिंबा देतो दादा.
आर्थिक विकास महामंडळाची घोषणा महायुती सरकारने केली, तुम्ही इथं आनंदोत्सवही साजरा केला होता.
हां,
आता महायुतीच्या उमेदवारास पाठिंबा देत आहे. आर्थिक विकास महामंडळाचा लाभ समाजापर्यंत पोहोचेल असा विश्वास आहे तुम्हाला?
आता आम्हाला हा होय. आणि आता कसं आहे माहिती आहे, आम्हाला सेपरेट महामंडळ पाहिजे आम्हाला समाजासाठी, हिंदू खाटीक समाज.
हिंदू खाटीक समाजावर राजकीय पदे देताना अन्याय केला जातोय, विविध पदभरतीच्या ठिकाणी बिंदू नामवलीत अन्याय केला जातोय, अशी एक भावना होती, काय सांगाल तुम्ही?
आता काय ते आमचे मान्य करतील, ती काय पदावर बिदावर हे घेतील ती लोक.
हे समाधान आवताडे हे तुमच्या अपेक्षा पूर्ण करतील असं आणि यासाठीच तुम्ही पाठिंबा देत.
हां, पूर्ण करतील ते आमचे समाधान दादा आवताडे पाठिंबा देत आहे.
ओके, धन्यवाद. पंढरपूर शहराच्या काही अनेक भागामध्ये यामधला हा समाज विखुरलेला आहे. या ठिकाणी पाठिंबा देत आहेत काही भगिनी या समाजातील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्या भावना जाणून घेऊन येऊयात. काय सांगाल आता या ठिकाणी तुमच्या हिंदू खाटीक समाजाच्या वतीने आमदार समाधानदादा आवताडे महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांना पाठिंबा जाहीर केला आहे, काय सांगाल?
मला एवढंच सांगू इच्छिते की आज दादांनी एवढं काम महिलांसाठी भरपूर केलेल्या योजना काढलेल्या आहेत, पण आता माझी एवढीच अपेक्षा आहे, आम्ही हिंदू खाटीक समाज बेघर आहेत, तर आम्हाला काहीतरी कुठंतरी जागा घेऊन द्यावी अशी आम्हाला अपेक्षा आहे. आमचा पूर्ण हिंदू खाटीक समाज दादांच्या पाठीशी आहे.
लाडकी बहीण योजना महायुती सरकारने चालू केली, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व महिलांना लाभ मिळाला आहे का?
हो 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 हो.
कुठल्या कारणाने कुठली महिला वंचित राहिली आहे का?
नाही नाही.
मग आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सरकारने चालू केली आहे, महिला या सरकारच्या पाठीशी राहतील, महायुती सरकारचे काय वाटतं?
हो, उभे राहणार. उभे राहणार की.
समाधानदादांना पाठिंबा देताना लाडक्या बहिणीच्या योजनेचंही काही कारण आहे असं वाटतं का?
नाही नाही, असं काय नाही. हो हो हो.
हे लाडकी बहीण योजना या शासनाने राबवली, ती पुढं सुरू राहावी. 2100 रुपयांचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय पुन्हा सरकार आल्यानंतर.
हो हो.
काय वाटतं, हे पूर्ण केलं जाईल असं वाटतं का?
पूर्ण केलं जाईल असं वाटतं. पुढे असंच चालू राहू द्या
वाटते, कारण 2.5 वर्षात बरीच सुधारणा झाल्यामुळे असं वाटतंय की
वाटतं की.
तुमच्या परिसरातील पाण्याचा प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रश्न आहे, इतरही अनेक प्रश्न आहेत, ते सोडवण्यात यशस्वी झालेत का समाधान?
हो, झाल्यात झाल्यात.
झाले झाले झाले.
रस्ते व्यवस्थित झालेत का तुमच्या परिसरात?
हो, झाले.
हो, झालेले आहेत. असं आम्हाला भरपूर दिसतात सुधारणा. समाधान दादा आल्यापासून आम्हाला भरपूर.
आणि महिलांसाठी भरपूर ही योजना त्यांनी केलेली आहे.
म्हणजे पुन्हा समाधानदादांना विधानसभेत पाठवण्यासाठी तुमचा समाज त्यांच्या पाठीशी राहील?
हो, पूर्णपणे पाठीशी आहे.
आहे आम्ही पूर्णपणे.